आजचा दिवस बोरीपाडा गोपाळनगर ग्रामस्थांसाठी अत्यंत आनंदाचा आणि सोहळ्याचा होता, कारण सर्वांचे लाडके कॉम्रेड चंद्रकांत वाघेरे सरांचा वाढदिवस आज मोठ्या उत्साहात आणि आत्मीयतेने साजरा करण्यात आला. वाघेरे साहेब म्हणजे गावातील एक आधारस्तंभ. त्यांच्या मनमिळावू स्वभावामुळे आणि प्रत्येकाशी जुळवून घेण्याच्या गुणांमुळे आज गावातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या मनात ते घर करून आहेत. गरज पडली तर कोणत्याही क्षणी कोणत्याही अडचणीसाठी तत्परतेने धावून येणारे असे त्यांच्या मदतीचे, समाजकारणाचे आणि लोकाभिमुख वृत्तीचे नेहमीच कौतुक होते. गावातील एखाद्या कार्यक्रमापासून ते एखाद्या व्यक्तीच्या व्यक्तिगत गरजेपर्यंत, संकटात असणाऱ्या कुटुंबांना आधार देण्यापासून ते तरुणांना मार्गदर्शन देण्यापर्यंत वाघेरे सरांचे योगदान सर्वत्र जाणवते. त्यांनी केलेल्या समाजसेवेचे मूल्य शब्दात मांडणे कठीण. आजच्या या वाढदिवसानिमित्त ग्रामस्थांनी स्वतःहून कुठल्याही औपचारिकतेशिवाय प्रामाणिकपणे, उत्स्फूर्तपणे पुढाकार घेऊन हा वाढदिवस सोहळा घडवून आणला. दिवसभराच्या कार्यक्रमात गावाचा उत्साह, आनंद, आपुलकी आणि एकोप्याची खरी ताकद प्रत्येकाला जाणवली. एकत्र साजरी केलेली ही भावना पाहताना असे वाटले की गावामध्ये एक कुटुंब भावना जागरूक आहे आणि वाघेरे सर त्या भावनेचे बळ आहेत. गावातील ज्येष्ठ नागरिकांपासून ते लहान मुलांपर्यंत प्रत्येकाने सरांवर प्रेमाचा वर्षाव करत मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त केल्या. हा केवळ वाढदिवसाचा कार्यक्रम नव्हता, तर गावकऱ्यांनी आपल्या कृतज्ञतेचा आणि निस्वार्थ आदरभाव व्यक्त करण्याचा दिवस होता. कॉम्रेड चंद्रकांत वाघेरे सरांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या आयुष्याला उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्य लाभो आणि त्यांच्या कार्यातून समाजातील अनेकांना प्रेरणा मिळत राहो, हीच आमची मनापासून प्रार्थना. शुभेच्छुक सौ मनीषाताई योगेश महाले, माननीय माजी सभापती पंचायत समिती सुरगाणा तथा सरपंच ग्रामपंचायत ठाणगाव. Shri Yogesh Mahale, chairman, NDPT society.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.